पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध उद्योगपती बाबा कल्याणी यांच्या विरोधात त्यांची सख्खी बहीण सुगंधा हिरेमठ यांनी थेट न्यायालयात गंभीर आरोप केलेत. सुगंधा हिरेमठ यांनी गुरुवारी Pune दिवाणी न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात दावा केलाय की बाबा कल्याणी यांनी त्यांच्या आई सुलोचना हिरेमठ यांच्या समाधीच्या संदर्भात खोटी माहिती देत न्यायालयाची फसवणूक केली आहे. सुगंधा यांचं म्हणणं आहे की केशवनगरमधील जमिनीचा एकदा स्वतः मालकी हक्क सांगणारे बाबा आता मात्र तीच जमीन कंपनीच्या नावावर असल्याचं कोर्टात सांगत आहेत. त्यांनी जाणून बुजून भूमिका बदलल्याचा आरोप त्यांनी केलाय. फेब्रुवारी तेरा दोन हजार पंचवीस रोजीच्या सुनावणीत सिमेटासाठी बैठक घेण्याची तयारी बाबांनी दर्शवली होती. बैठकीत त्यांनी सांगितले की काशीच्या जंगमवाडी मठात आईच्या नावाने शिवलिंग स्थापन केले आहे. मात्र सुगंधा यांनी प्रत्यक्ष काशीला जाऊन पाहणी केली आणि लाखो शिवलिंगांमध्ये अशी कोणतीही समाधी नसल्याचं निदर्शनास आलंय. या संदर्भात बाबा कल्याणी यांनी स्पष्टीकरण देत सांगितलं की सर्व विधी धार्मिक गुरूंच्या मार्गदर्शनात पार पडल्या असून सर्व भावंडांमध्ये चर्चा अपेक्षित होती, पण त्यांचा धाकटा भाऊ उपस्थित राहू शकला नाही. या प्रकरणाची पुढील सुनावणी सत्तावीस जून रोजी होणार आहे. या कुटुंबीय वादाकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. कोर्ट काय निर्णय देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.